यांची आपण एकशे पन्नासावी जयंती देशभरामध्ये आपण अतिशय उत्साहामध्ये साजरी करत आहोत. सकाळपासून run for unity, run for India आपण या ठिकाणी सगळे धावलात. देशभर छोट्याशा छोट्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आपण सकाळपासून या ठिकाणी रॅली काढलेल्या आहेत आणि आपण काही ठिकाणी मिरवणुका चाललेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण आपले लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत आहोत. आणि त्यातच आज दुग्ध शर्करा योग आज Jalgaon शहरातील उबाठा या गटाचे, उद्धव ठाकरे गटाचे नगरसेवक, माजी नगरसेवक, महापौर जे आहेत आताच राहिलेले माजी महापौर, कारण आता सध्या कुठे कोणी अस्तित्वात नाहीये आणि मग ते माजी आहे, मुदत संपलेली म्हणून माजी महापौर, तीन माजी महापौर या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. मला वाटतं यानंतर आता कोण उबाठामध्ये राहील किंवा काँग्रेसमध्ये राहील हे काही सांगता येत नाही. गेल्या वेळी सुद्धा आपले सत्तावन्न नगरसेवक भाजपच्या ठिकाणी निवडून आले चौऱ्याहत्तर पैकी. आता सुद्धा आपल्याला ते रेकॉर्ड ब्रेक करायचं आहे. त्याही पेक्षा जास्त नगरसेवक आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचे आहेत. ज्यावेळेला आपण महायुतीमध्ये लढणार आहोत, आपण यावेळेला महायुतीमध्ये लढणार आहोत. भाजप आणि शिवसेना मान्य शिंदे साहेबांचा गट जो आहे, गुलाबभाऊंचा तो, आणि आपण या ठिकाणी एकत्रित लढणार आहोत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला आपल्याला राज्यामध्ये रेकॉर्ड करायचं आहे. सगळ्यात जास्त नगरसेवक, सगळ्यात जास्त नगरसेवकाचं पर्सेंटेज हे Jalgaon महापालिकेमध्ये आपल्याला निवडून आणायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी सज्ज व्हावं. आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत अतिशय मोठे नेते उबाठाचे, गेल्या अनेक वर्षापासून ते नगरसेवक आहेत. त्यांना अतिशय राजकारणाचा अनुभव आहे, समाजकारणाचा अनुभव आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते मान्य नितीन भाऊ लड्डा हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. दुसरे माननीय सुनील महाजन, जयश्री महाजन माजी महापौर यांचा सुद्धा प्रवेश या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये होतोय. शबाना बी खाटीक माजी नगरसेविका या सुद्धा भाजपमध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत. हर्षा अमोल सांगोरे माजी नगरसेविका, आमचे मित्र नितीन भाऊ बर्डे हे सुद्धा माजी नगरसेवक आहे, अतिशय उत्तम खेळाडू आणि अतिशय चांगले धुरंधर राजकारणी आहेत. या ठिकाणी जाकीर पठाण माजी नगरसेवक, नितीन सपके सामाजिक कार्यकर्ते आहेत चेतन शिरसाळे, माजी नगरसेवक आहेत. या ठिकाणी इक्बाल पिरजादे माजी नगरसेवक हे सुद्धा प्रवेश करतायत. रीता विनोद सपकाळे माजी नगरसेवक, फिरोज पठाण, संगीता दांडेकर माजी नगरसेविका, फिरोज पठाण माजी नगरसेवक आणि आमचे मित्र आमचे चिरंजीव प्रशांत नाईक हे सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. हे सगळे बहुतेक नव्वद टक्के माजी नगरसेवक संदेश भोईटे हे सुद्धा प्रवेश करतायत. माजी नगरसेविका हेमलता नाईक या सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतायत. अजून कोण राहिले मला नाव सांगा. तेजस श्रीश्रीमाळ, प्रदीप श्रीश्रीमाळ, साधना श्रीश्रीमाळ, त्यांच्याबरोबर हर्षल सोनार, संकेत बागल, गोरखनाथ, राहुल पवार, चेतन वाघ, हे सगळेजण. नाव जितेंद्र मुंदडा, सगळ्या टॉलमॅन ते सुद्धा या ठिकाणी प्रवेश करतायत. आमच्या वहिनी साहेबा, आमचे मित्र नारायण अप्पा, त्यांच्या सौभाग्यवती वर्षाताई या सुद्धा माजी नगरसेविका आहेत, दोन तीन चार टर्म, त्या सुद्धा भाजपमध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत. वाणी साहेब तर आपलेच आहेत ना, जे डी वाणी साहेब हे सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतायत. वसीम बापू, वसीम खान, मुस्लिम समाजातले सामाजिक कार्यकर्ते हे सुद्धा या ठिकाणी प्रवेश करतायत. गौरव शिरसाळे हे सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पक्षात प्रवेश करतायत. मला वाटतं सगळे सगळे जे इतर पक्षाचे, विरोधी पक्षाचे विशेष करून प्रमुख धुरंधर नेते होते, कार्यकर्ते आहेत, ते सगळे त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह या ठिकाणी हजारो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आपण आधी त्यांचा
टाळ्या वाजवून जोरात स्वागत करा.
आपले सुनील भाऊ महाजन, सौ माजी महापौर सौ जयश्रीताई महाजन, शबानाबी खाटीक.
राजूभाऊ अडवाणी, प्रदीप श्री श्रीमाळ, राजू.
भोळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माननीय मोदीजी आहेत, माननीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज मुख्य प्रवाहामध्ये सगळेजण प्रवेश करता आहेत. निश्चित आपण सगळेजण नवे जुने एकत्रित मिळून आपण यावेळेला महाराष्ट्रामध्ये आपल्याला रेकॉर्ड करायचं आहे. सगळ्यात जास्त नगरसेवक महाराष्ट्रामध्ये हे Jalgaon महानगरपालिकेचे आलेच पाहिजे.
शंभर टक्के शंभर टक्के गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो.
त्यामुळे आपल्याला आता आपल्याला जुने नवे कुठलाही वाद न करता या ठिकाणी सगळ्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागायचं आहे. तिकीट अजून घोषित नाही, पण आपल्याला पक्षाला एक नंबर आणायचा आहे. या हेतूने सगळ्यांनी एकत्रित व्हायचं आहे आणि आपण आतापासून तयारीला लागूया.